Hello friends, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. चमचमीत अशी भरल्या वांग्याची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. गावरान काटेरी वांगे आणि त्याची भरलेली वांग्याची भाजी अप्रतिम अशी टेस्ट लागते. 4 ते 5 काटेरी वांगे आहेत, कोवळी वांगे आहेत छान. एक वाटी शेंगदाणे आहेत, ते भाजून त्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे, त्याने शेंगदाणे छान भाजून येतात. आणि 7 ते 8 लसूण पाकळ्या आहेत आणि वाटीभर कोथिंबीर आहे. याचं पाणी न टाकता वाटण करून घ्यायचं आणि वांग्याचे काटे वगैरे असतील ते काढून घेतलेले आहेत आणि असे मधोमध ते दोन साईडला चीर मारून मिठाच्या पाण्यामध्ये वांगे ठेवायची, म्हणजे ते काळेही पडत नाही आणि जे वरून केमिकल वगैरे फवारणी होते तर केमिकल थोडंसं त्याचं हे होतं, निघतं मिठाच्या पाण्याने धुतल्याने. आता कढई तापायला ठेवली आहे, त्यामध्ये 3 माप म्हणजे 3 पळी तेल टाकलं आहे. तुम्ही कमी अधिक करू शकता तेलाचं प्रमाण. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर पाव चम्मच जिरं, एक छोटासा कांदा घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे, तो टाकलेला आहे. थोडासा कांदा होऊ द्यायचा, एकदम गुलाबी सर नाही होऊ द्यायचा. कढीपत्त्याची पाने टाकलेले आहेत 8 ते 10. थोडासा होऊ द्यायचा. जे वाटण वाटून घेतलेलं आहे, शेंगदाणे, लसूण आणि कोथिंबीर, ते एका भांड्यामध्ये असं काढून घेते आहे मी. भरली वांगी बनवायची आहेत तर मसाला वांग्यामध्ये भरून बनवायचा, म्हणजे त्याला छान आतमध्ये मसाला राहतो. तर साहित्य आणि प्रमाण दिलेलं आहे त्याप्रमाणे घ्यायचं. इथे मिरचीचा व्हिडिओ मी नाही म्हणजे बनवून नाही, हे नाही झालेला आहे, तो शूट नाही झालेला आहे. आणि मिक्स करून वांग्यामध्ये छान मसाला भरून घ्यायचा, असा थोडासा दाबून भरायचा. खायला अतिशय चविष्ट अशी ही वांग्याची भाजी होते, भरल्या वांग्याची. नक्की बनवून बघा. आता या तेलामध्ये फोडणीमध्ये वांगे सोडायची आणि छान एक 3 ते 4 मिनिट हे गॅसची फ्लेम कमी ठेवायची, मीडियम टू लोमध्ये, लो फ्लेममध्ये 5-1 मिनिट हे वांगी होऊ द्यायची वाफेवर, म्हणजे तेलामध्ये.
आणि आता उरलेला जो आपला मसाला आहे, शेंगदाण्याचा कूट आणि जे लाल तिखट वगैरे आपण टाकले होतं त्यामध्ये सर्व, तो उरलेला मसाला आता टाकायचा. सुरुवातीलाच टाकून नंतर वाफवायचा नाही, कारण मग मसाला करपू शकतो. आता अर्धा ते 1 मिनिट हा मसाला होऊ द्यायचा, कारण याच्यामध्ये शेंगदाणे भाजून घेतले आहेत पण लसूण आणि कोथिंबीर आहेत तर थोडंसं भाजून घ्यायचा, लाल तिखट वगैरे आहे तर. आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्येच 1 वाटी पाणी टाकलं आहे आणि तेच पाणी याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर तुम्ही इथं सुक्कं वांगं बनवत असाल तर एवढंच पाणी असू द्या, राहू द्या, किंवा मग तुम्हाला थोडासा रसा हवा असेल तर तुम्ही याच्यामध्ये 1 ग्लास पाणी टाका, म्हणजे ते आटून अर्ध होणार. आणि झाकण ठेवून आणखीन 5-1 मिनिट हे अधूनमधून उघडून बघायचं झाकण 2-1 मिनिटांनी, आणि पुन्हा असं चेक करायचं वांगं शिजलं की नाही. थोडंसं वांगं शिजायला वेळ आहे तर मी पुन्हा झाकण ठेवून आणखीन हे 2 ते 3 मिनिट होऊ दिलं आणि मी याच्यामध्ये आणखीन पाणी ॲड नाही केलेलं आहे, त्याच पाण्यात तेवढ्याच पाण्यात होऊ दिले. मला वांगं असं सुक्कं पाहिजे होतं. तर बघू शकता अतिशय छान चविष्ट अशी वांग्याची भाजी तयार आहे, मसाले वांगे, भरले वांगे. तर व्हिडिओ आवडला असेल भरल्या वांग्याच्या भाजीचा तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असतील दादाताई ज्यांनी आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.